दादा, मामाने मला पाचशे रुपये दिले.
वा वा वा, चल दिदे, पार्टी करू.
ए हट, पार्टी बिटी काही नाही. आणि तुला जर पार्टी पाहिजे असली ना, आई जे मला काम सांगते ते तुला सगळं करायला लागल.
Okay, done.
Anju, भांडे घासून घे तेवढे.
आई थांब, मी घासतो. दीदी, झाले बघ भांडे.
अंजू, घर सगळं झाडू मारून घे.
थांब आई, मी झाडू मारतो. दीदी, झालं बघ झाडू मारून.
अंजे, परशी कोण पुसायचं?
मी पुस्तके आहे फरशी. अरे बापरे, थकलो रे बाबा. दीदी, तुला आईनं सांगितलेले सगळे कामं केलं बघ. आता लय भूक लागली, चल की पार्टी करू.
दादा, आईने माझे सगळे पैसे हिसकावून घेतले.